शिरूर तालुक्यातील टाकळी हाजीच्या साबळेवाडी येथील गावठाण हद्दीत सुमारे सहा एकर जागेत गेली अनेक वर्षे अतिक्रमण झाले असून ही अतिक्रमणे काढण्यात यावी या मागणीसाठी स्थानिक ग्रामस्थ संतोष मोहन साबळे यांनी सोमवार दिनांक तीन एप्रिल पासून टाकळी हाजी तालुका शिरूर येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज दिनांक सहा त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असून जोपर्यंत ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहण्याचा असल्याचा इशारा संतोष साबळे यांनी दिला आहे.
सोमवार दिनांक तीनपासून तर आजपर्यंत उपोषणाला, म्हणजे आज चौथा दिवस आहे माझा उपोषणाचा. मी ग्रामपंचायत टाकळी हाजी च्या गावरान जमिनीबाबत म्हणजे साबळेवाडी गावठाण या जमिनीच्या अतिक्रमणाबाबत बसलो होतो. कारण ती का तर मी त्या गायरा गावठाण जमिनीमध्ये आमच्या वाडवडिलांची घरे, व शे शेळ्या मेंढ्यांचे वाडे, परत खळ्यांच्या जागा, पानवाट्याच्या विहिरी, बारवा आणि मशानभूमी, लहान मुलांची दफनभूमी असे इत्यादी पूर्वीपासूनचं अस्तित्वात असलेले खुणा होत्या. परंतु धनदांडगे असतील बुवा, जी पैशाने ब प्रबळ लोकं असतील आणि जी दंडकशाहीवाली कायदेवाली लोकं असतील त्यांनी त्या क्षेत्रावर सपाटीकरण करून शेतजमीन तयार केली. त्या त्या शेतजमिनीमध्ये ऊसा ऊस, कांदा, य डाळिंब याच्यासारखी पिकं घेतली गेली आणि त्या गाय गावरान जमिनीवर मी ग्रामपंचायत बऱ्याच वेळा तक्रार करूनही ग्रामपंचायतनी त्याच्यावर मोजणीची प्रक्रियासाठी मदत केली आणि ग्रामपंचायतनी त्याची मोजणी करून पैसे भरून मोजणी करून कारवाई क कारवाई करण्यासाठी आत्ता जवळजवळ पाच महिने होऊन कप्रत येऊन मोजणी होऊन कप्रत येऊन पाच महिने झाले, आत्तापर्यंत त्याच्यावर अतिक्रमणाची कारवाई केली नाही. आणि मी जवळजवळ दोन हजार वीसपासून तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पंचायत समिती असेल यांच्या हेलपाटे मारून मारून तीन वर्ष झाले. ही पाठपुरावा ग्रामसेवक माननीय खराडे दादा यांच्या प्रयत्न मध्यस्थीने प्रयत्नातून आम्ही तो पाठपुरावा करून मोजणी करून कप्रत तयार करून मोजणी झाली. पण आता कारवाईची पाच महिने पाच महिने मोजणी होऊन झाले, पण आत्तापर्यंत कुठलीही कारवाई नाही. ती कारवाई होईपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही.
तर हे होते उपोषणकर्ते संतोष साबळे. या ठिकाणी तालुक्याचे माजी आमदार आणि या टाकळी हाजी गावचे नागरिक पोपटरावजी गावडे साहेब आहेत. या उपोषणासंदर्भात आणि या साबळेवाडी झालेल्या अतिक्रमणासंदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे पाहूयात.
ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये सरकारी जागामध्ये गावठाण असेल, सरकारी जागा असेल, यामध्ये जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमणांना संरक्षित करणे आणि ते अतिक्रमण काढून टाकणे हे ग्रामपंचायत असेल किंवा संबंधित यंत्रणा असेल यांचं आद्य कर्तव्य आहे. सदर साबळे या संदर्भात गेली दोन तीन वर्षापासून प्रयत्न करतो आहे. त्यांनी शासन दरबारी या सगळ्या तक्रारी मांडलेल्या आहेत. ग्रामपंचायतीने त्याची मोजणी केलेली आहे, अतिक्रमणही दाखवलेलं आहे. प्रत्यक्ष कृती अतिक्रमण काढणं आणि संबंधित माणसावर कार्यवाही करण्यासाठी जी काही कायदेशीर तरतूद आहे ती करण्यासाठी दिरंगाई झाल्यामुळं तो आज या उपोषणाला बसलेला आहे. संपूर्ण गावाचा पाठिंबा आहे. जवळजवळ आज इथं शे दोनशे लोक जमलेले आहेत. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की जी काही शासकीय जमिनीवर अतिक्रमण आहे ते त्वरित काढलं पाहिजे. जर ते अतिक्रमण काढलं नाही तर त्या या उपोषणाचं रूपांतर तीव्र लढ्यात होण्याची शक्यता आहे.
तर याच संदर्भामध्ये गावच्या सरपंच अरुणाताई घोडे या देखील या ठिकाणी या उपोषणस्थळी उपस्थित आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
मी सरपंच अरुणा दामुशेठ घोडे. संतोष साबळे यांनी गेली चार दिवस उपोषण केलं आहे. तर आम्ही मग गट विकास अधिकारी असन, तहसीलदार असन यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि आम्हाला पोलीस प्रोटेक्शन भेटल्यानंतर आम्ही रितसर कारवाई केली जाईल.
जी संतोष मोहन साबळे यांनी दोन हजार वीस साली ह्या सदर अतिक्रमण गावठाण संदर्भात ग्रामपंचायत तक्रार अर्ज दाखल केला होता. माननीय तहसीलदारांच्या यांच्या आदेशानुसार त्या संबंधित काळामध्ये कोरोना चालू असल्यामुळं मोजणीची प्रक्रिया ही लेट झाली. डि- नोव्हेंबर ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये दोन हजार बावीसमध्ये मोजणी प्रक्रिया पूर्ण झाली. त्यानंतर नवीन कार्यकारिणी ग्रामपंचायत अस्तित्वात आली. अस्तित्वात आल्यानंतर ह्या संदर्भात प्र पत्रव्यवहार करून त्या सदर क्षेत्रामध्ये गावठाणची मोजणी ग्रामपंचायतमार्फत करण्यात आली होती. गावठाण निश्चित झालं, त्याला हद्दी नव्हत्या. नंतर त्यामध्ये पिकं होती, चारा पिकं होती, ऊस, कांदा, मका, डाळिंब अशी ही पिकं होती. त्या संदर्भात मान्य तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांना पत्रव्यवहार केला का क्षेत्राचा ताबा घ्यावा कोणी. त्यामुळे याच्यामध्ये दोन तीन महिन्याचा हा कालावधी गेला आणि त्यानंतर आता या उपोषणाला बसल्यानंतर आम्ही पोलीस प्रोटेक्शनसाठी पत्रव्यवहार केलेला आहे. आम्हाला कालच पोलीस प्रोटेक्शन भेटले. संबंधित प्रक्रिया ताबा घेण्याची चालू आहे. प्र प प्र पोलीस बंदोबस्त भेटल्यानंतर ताबडतोब कारवाई केली जाईल.
संतोष साबळे यांनी शिरूर तहसीलदार, गट विकास अधिकारी, पोलीस स्टेशन तसेच ग्रामपंचायत टाकळी हाजी यांना वेळोवेळी निवेदन देऊन अतिक्रमणे काढण्याची मागणी गेल्या तीन वर्षापासून सातत्याने करीत आहेत. त्यांच्या मागणीनुसार शिरूर भूमी अभिलेख कार्यालयाने या क्षेत्राची मोजणी केली आहे. त्यानुसार साबळेवाडी येथील गावठण हद्दीत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचे दिसून आले. तर हे अतिक्रमण काढण्यासाठी टाळाटाळ करण्यात येत असल्याचा आरोप साबळे यांनी केला आहे. अतिक्रमण काढण्यासाठी करत असलेल्या साबळे यांच्या उपोषणाला ग्रामस्थांचा मात्र मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. शिरूर तालुक्याचे माजी आमदार पोपटराव गावडे, माजी सरपंच दामोअण्णा घोडे, पंचायत समिती सदस्या तथा विद्यमान सरपंच अरुणाताई घोडे, संचालक सावित्रा शेठ थोरात, जिल्हा परिषद सदस्या सुनीताताई गावडे, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र गावडे, भाऊसाहेब महाराज चौरे, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संभाजी साबळे, बाबाजी रासकर, दत्तात्रय मुसळे, सोनभाऊ मुसळे, भीम आर्मी, गुरुकुल शिक्षक संघ, वारकरी मंडळ व गावातील अनेक सामाजिक संस्था तसेच तरुण वर्गाने या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. सुभाष शेटे, कार्यकारी संपादक, Samajsheel न्यूज, शिरूर, पुणे.